विदर्भाची पंढरी शेगाव शहरात आज रविकांत तुपकर यांची रॅली व भव्य सभा. विदर्भाची पंढरी शेगाव शहरात रविकांत तुपकर यांनी श्री संत गजानन महाराज मंदिरात जाऊन माऊलीला सकळ घातलं व मंदिरापासून थेट सभेपर्यंत भव्य रॅली पायदल काढली. यावेळी रॅलीला अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. आज शेगाव शहरात अशी कोणत्याही राजकीय पक्षाची रॅली निघाली नाही अशी जनसामान्य माणसात चर्चा होत आहे. यावेळेस रविकांत तुपकर हेच निवडून येतील अशी जनसामान्यात चर्चा होत आहे. अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर शेतकऱ्यांसाठी संपूर्ण जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी आंदोलने केली, उपोषणे केली व त्यांची सर्व समाजातील जनता, शेतकरी मोठ्या संख्येने रविकांत तुपकर यांच्या पाठीशी ठामपणे उभी आहे. यावेळेस रविकांत तुपकर हे बाजी मारतील अशी जनसामान्य माणसांमध्ये चर्चा सुरू आहे.
ऐका शेतकरी बंधूंनो, हा तुमचा जनसागर पाहून, अरे सहा आमदार, सातवा खासदार, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, अरे नाही नाही ग्रामपंचायत त्यांच्या ताब्याचे बंधूंनो, पण हा जनसागर पाहून त्याची घबरगुंडी झालेली आहे. हा ध्यानात ठेवा तुम्ही. आणि एका पुढे शेतकऱ्याच्या संघटित होऊन आपल्या रविभाऊ तुपकरासारखा नेता पुढे करून त्यांना विजयी करायचं म्हणजे करायचं आणि दोन लाखाच्या वर करायचंय. शेगाव तालुक्याच्या वतीनं मी शब्द देतो ज्ञानेश्वर खरात यांना की तुम्ही जो दिलेला लीड आम्ही शेगाव तालुक्यात पडू देणार नाही. आपला विजय नक्कीच आहे. निवडून आलो तर विजय.
ऐका ऐका, हे बघा, स्वतःची चटणी भाकरी खाऊन एकदा लोकांनी, शेतकऱ्यांनी साथ द्यायची ठरवली ना की ते स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही. अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते. जिसका जमीर जिंदा है वो खुद आ जाता है. हमारे हक पर जहां आँच आए, टकराना जरूर है. और तुम.